थोडीशी अक्कल की आपण कोणाच्या घरी जातोय, आपल्याला काय अधिकार घरी जायचा? तुमच्या कुठल्या अधिकाऱ्यांनी तुला यायला सांगितलं माझ्याकडे?
P S I Khan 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 P S
कोण लावले पी एस I खानला? त्याला जोपर्यंत येत नाही याला सोडायचा नाही.
Jitendra Awhad यांच्या घरामध्ये आज एक वेगळाच प्रकार घडलाय. गेल्या काही दिवसापासून जितेंद्र आव्हाड वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेवरती वेगवेगळे आरोप करतायत आणि त्याबद्दल त्यांनी बरेचसे पुरावे देखील दिले आणि त्यामुळे त्यांच्या पत्रकार परिषद खूप जास्त होतात. पण आज त्यांच्या घरामध्ये चक्क एका पोलीस कर्मचाऱ्याला त्यांच्या घरावरती वॉच ठेवण्यासाठी पाठवलं होतं. जितेंद्र आव्हाड पत्रकार परिषद घेत आहेत का, त्या पत्रकार परिषदमध्ये ते काय बोलत आहेत, हे सर्व वॉच ठेवण्यासाठी एका पोलीस कर्मचाऱ्याला पाठवण्यात आलं. परंतु आव्हाड यांच्या घरातील काही कर्मचाऱ्यांनी या पोलीस कर्मचाऱ्याला व्हिडिओ शूटिंग काढताना पकडलं. त्यानंतर मात्र जितेंद्र आव्हाड यांनी या पोलीस कर्मचाऱ्याचा व्हिडिओ काढलाय. या पोलीस कर्मचाऱ्याला कोणत्या अधिकाऱ्याने पाठवलं आणि त्या अधिकाऱ्याला कोणत्या नेत्याने फोन करून सांगितलंय जितेंद्र आव्हाड यांच्या घरावरती वॉच ठेवायला. नेमकं जितेंद्र आव्हाड यांच्या घरामध्ये पोलीस कर्मचारी आणि जितेंद्र आव्हाड यांच्यामध्ये काय बोलणं झालं ते अगोदर पाहू.
थोडीशी अक्कल की आपण कोणाच्या घरी जातोय, आपल्याला काय अधिकार घरी जायचा? तुमच्या कुठल्या अधिकाऱ्यांनी तुला यायला सांगितलं माझ्याकडे?
P S I Khan sir Khan Khan P S I.
कोण लावले पी एस I खानला? त्याला जोपर्यंत येत नाही याला सोडायचा नाही.
Sir हा कोण आहे सर?
काय कोण काय तुम्हीच तुमची ओळख सांगा. बसा
मी एस बी स्पेशल branch.
बसा बसा बसा. यांना चहा पण बसा बसा. आता तुमची मजा येते. बसा, चांगलं केलं तुम्ही.
कुठल्या पोलीस स्टेशन? कुठल्या पोलीस स्टेशन स्पेशल branch S B.
म्हणजे तुम्ही कमिशनरेटमध्ये इथपर्यंत आला. तुम्ही कुठे बसलेले होता?
नाही सर, मला एस बी ब्रँच आहे.
तुम्ही आलात कुठून?
मी
कुठे बसलेले होतात?
एस बी ब्रँचमध्ये वर्तकनगर पोलीस स्टेशन, Vartak Nagar police station दिलं सर.
कुठे? हां ठीक आहे. तुम्हाला माझ्या घरात येण्याचा अधिकार कोणी दिला? माझं प्रायव्हसी आहे ना, माझं घर आहे ना, माझ्या घरात कोणाला घ्यायचा माझा अधिकार आहे.
हो.
तुम्ही कशी काय आलात?
सर, मला वरिष्ठांनी सांगितलं.
वरिष्ठांनी सांगितलं म्हणून तुम्ही दरोडा घालाल? हा दरोडा आहे.
नाही, तसं नाही.
माझ्या घरात चोरी झाली. मी आता वरती गेलेलो तेच बघायला गेलेलो, चेन चोरीला गेल्या चार.
ते
त्याचा आळ मी तुमच्यावर घेतला तर आता मी आत्ता तो आळ तुमच्यावर घेतला तर की माझ्या चार चेन चोरीला गेल्या आणि तुम्ही चोरल्या.
पत्रकार परिषद नाही, ते बोललं पत्रकार परिषद आहे.
तुम्हाला समजतं का तुम्ही काय करता? एवढी हिंमत पोलिसांची की विरोधी पक्षांच्या एका आमदाराच्या घरात डायरेक्ट जाऊन शूटिंग करता तुम्ही?
शूटिंग नाही करत सर, फक्त ते रेकॉर्डिंग होते.
काय केलं तुम्ही येऊन? अरे कशाला, तुमचा काय अधिकार?
फक्त काय पत्रकार परिषद तुम्ही काय मत मागितलं तेवढं
अहो अहो पण माझा आहे ना, माझं घर आहे ना. निदान मला विचारायचं, माझ्या पोलिसांना विचारायचं. काय लावलं
काय नाही.
म्हणजे आमचं प्रायव्हसी नावाची काही गोष्ट आहे की नाही? मी तुमच्या घरात येऊ न विचारता चहा पाजाल? काय काय पद्धती? ते खानला फोन लाव.
लावलं ना.
ते आता डायल केला होता बघ खान साहेब. ते
यांच्या मोबाईल, यांच्या मोबाईल.
त्यांच्या कोणाच्याही त्याची चोरी पकडली, आपण चोर थोडी आहे.
त्यांचं त्यांचे पी I Bhoir madam आहे त्यांना.
आणि
हो, ते
काय बोलायचंय, लय येडीचा कारभार आहे. तुम्ही असं करत जाऊ नका. तुम्ही आज सरकारला मोठ्या अडचणीत आणलंय, छोटी गोष्ट नाही आहे.
नाही सर, नाही सर, ते पत्रकार परिषद होती बाई, बाकी त्यांना
अहो असं कसं काय, काय प्रायव्हसी आहे की नाही?
अरे पत्र तुम्हाला बोलवलेलं का? तुम्ही पत्रकार आहे?
उद्या सांगते त्यांच्या बेडरूम मध्ये काय चालू आहे जरा बघून या.
नाही, तसं नाही, तसं नाही.
अरे
फक्त पत्रकार परिषद,
साधा माणूस आहे बिचारा, ये बहुत साधा आदमी है यार.
फक्त सर पत्रकार परिषद, बाकी दुसरं काय नाही.
अहो असं नाही, पण माझी पत्रकार माझ्या घरापर्यंत घरामध्ये, हा बाबा हॉटेलमध्ये आहे तर तुम्ही येऊन उभे राहा, रेस्ट हाऊसमध्ये आहे तर तुम्ही येऊन उभे राहा, माझ्या घरात पत्रकार परिषद आहे. आज तुम्ही महाराष्ट्रात एक मोठं प्रकरण उघडं केलं की कसा वॉच ठेवला जातोय.
हा हा नमस्कार मॅडम, मी पोलीस हवाल पोलीस हवालदार निवतकर बोलते. सर, आमदार साहेब बोलतात आहे, आव्हाड साहेब त्यांच्याशी.
कोणाशी?
आव्हाड साहेब बोलतात आहे. हां.
तुम्हीच पाठवलंय ना?
मॅडम,
साहेब नमस्कार सर.
तुम्ही तुमच्या एका हवालदाराला आमच्यावरती वॉच ठेवायला
वरती दे ना.
माझ्या घरात, अहो माझ्या घरात येऊन तो माणूस शांतपणाने माझे press record press briefing record करत होता. एक तर माझ्या घरात येण्याची परवानगी कोणी दिली हो त्यांना? आणि कशाला हे करता, आमच्यावर वॉच कशाला ठेवता? आम्ही काय चोर दरोडेखोर? अहो ज्यांनावर ज्यांच्यावर वॉच ठेवायचं त्यांच्यावर ठेवा ना, त्या वाल्मिक कराडवर वॉच ठेवा ना, अख्ख्या महाराष्ट्रातल्या पोलिसांनी मिळून. आमच्यावर कसले वॉच ठेवता?
नाही नाही नाही, तसं नाही.
अहो पकडले गेले ना ते, तसे नाही काय? माझ्या घरात माणूस उभा आहे, माझ्या पोलिसांनी पकडला त्याला की तू काय करतो इथे? नाही पोलिसांनी कोणी पकडलं रे? अ
नाही, ते सांगितलं आपल्याला.
असं हे काय चालू आहे म्हणजे काय? आणि मी यांना सोडणार नाही. तुमचा जोपर्यंत सिनियर डी सी पी येत नाही एस बीचा तोपर्यंत यांना मी सोडणार नाही. भले रात्र झाली तरी चालेल ना, घराच्या बाहेर नाही पडू देणार मी. हॅलो, हां, तुमच्या सिनियरला सांगा डी सी पीला असं असं प्रकरण झालंय, कमिशनरच्या कानावर जाऊ द्या, नाहीतर ट्रेसपासिंगचा गुन्हा ह्याच्यावर दाखल करा.
एक सर सर हो सर.
तुमचे कोण डी सी पी आहेत त्यांना फोन करा, मी घरीच बसलोय, तुम्ही करा जे काय करायचं.
हो हो हो.
तुम्ही काय बोलू नका, शांत राहा.
रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग त्याच्यामध्ये आहे.
त्यांनीच त्यांचं.
अरे काय आपण काय चोरी केली काय?
Jitendra Awhad बोलतायत त्यावरून तर हे सिद्ध होतंय हा एक पोलीस कर्मचारी आहे आणि त्याला कोणीतरी एका वरिष्ठ अधिकाऱ्याने Jitendra Awhad यांच्या घरावरती वॉच ठेवण्यासाठी पाठवलंय आणि हे सरळ सरळ दादागिरी केल्यासारखं होतंय. म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येकाला प्रायव्हसी पाहिजे नसतं. आपल्या घरात आपण काय करायचं हे दुसऱ्यांनी कसं काय ठरवायचं? Jitendra Awhad नेहमी वाल्मिक कराडबद्दल वेगवेगळे आरोप दाखवतात, धनंजय मुंडेबद्दल बोलतात. त्यामुळे Jitendra Awhad गेल्या काही दिवसापासून पत्रकार परिषदेमध्ये वेगवेगळे घोटाळे समोर आणतात आणि ते आता नवीन काय बोलणार आहे याचाच वॉच ठेवण्यासाठी पोलीस कर्मचाऱ्याला त्यांच्या घराची देखरेख करण्यासाठी पाठवलं, म्हणजेच की त्यांच्या घरावरती वॉच ठेवण्यासाठी पाठवलं. आता या पोलीस कर्मचाऱ्याला Jitendra Awhad यांच्या घरावरती वॉच ठेवण्यासाठी कोणी पाठवलं, कशासाठी पाठवलं? आज Jitendra Awhad यांनी त्यांच्या घरामधून हा व्हिडिओ सेंड केलाय आणि ज्या पोलीस अधिकाऱ्याने पाठवलं त्याला घरी आल्याशिवाय आपण या कर्मचाऱ्याला सोडणार नाही असं व्हिडिओमधून त्यांनी सांगितलं. मित्रांनो, या घटनेवरती आपल्याला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा.